CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. काँग्रेसच्या व्यवस्थापनात मोठी चूक. राहुल गांधींच्या सभेसाठी बोलावलेल्या लोकांच्या जेवणाच्या नियोजनात चूक. शेकडो क्विंटल शिजवलेला भात फेकला कचऱ्यात. काँग्रेस नेत्यांना अन्नाची ती किंमत काय? काँग्रेसकडून बळीराजाचा अपमान. buldana जिल्ह्यातील Chikhli शहरात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून राहुल गांधींच्या नियोजित सभेसाठी बोलावण्यात आलेल्या लोकांना तयार करण्यात आलेल्या जेवणाच्या नियोजनात काँग्रेसकडून मोठी चूक करण्यात आली आहे. राहुल गांधी आले नाहीत, कार्यकर्ते देखील अल्पोपहार करून परतले. मात्र नियोजन शून्य कारभारामुळे शेकडो क्विंटल शिजवलेला भात रस्त्यावर फेकून देण्याची वेळ काँग्रेसवर आली आहे. त्यामुळे या किळसवाण्या प्रकाराने नागरिकही भांबावून गेले आहेत. एकीकडे बळीराजाच्या नावावर मते मागायची आणि दुसरीकडे बळीराजांनी कष्टाने पिकवलेल्या धान्याला रस्त्यावर फेकून द्यायचे, हा काँग्रेसचा दुटप्पीपणा उघड झाला असून काँग्रेसने बळीराजाचा अपमान केल्याची प्रतिक्रिया नागरिकांमध्ये होत आहे. धनाढ्य काँग्रेस नेत्यांना अन्नाची किंमत नाही का, असा सवाल देखील या निमित्ताने चिखलीत विचारला जाऊ लागला असून या गंभीर प्रकरणावर नगरपालिका प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Chikhli, Buldhana.
अरे हे त्यांनी इथे नेऊन टाकले टाकले ते त्यांनी, आम्ही म्हटलं आम्ही माशाला टाकतो.
टाकायचं असं काही हे थोडी आहे. ते त्याच्या पाया घालचं घे ते कर.
आणखीन दोन तीन ठिकाणी वाटून द्या म्हटलं.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.